सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे 81 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. सकाळ झाली आणि विशाल खूप अपसेट होता. हे पाहून आईने त्याला विचारलं, विशाल तू तर उद्या येणार होतास ना, मग आज कसं काय आलास? आणि अरे काल सकाळी रुद्र आला होता, तो काहीतरी पल्लवी सापडत नाही असं म्हणत होता, तुझं बोलणं झालं का त्याच्याशी? विशाल म्हणाला, हो आई, झालं माझं बोलणं आणि पल्लवी सापडली आहे. आई म्हणाली, अरे वा, कुठे होती ती? विशाल म्हणाला, आई मी आणि पल्लवी अलिबागला गेलो होतो. आणि हे ऐकून आई बाबा चकित झाले आणि म्हणाले, म्हणजे ती तुझ्यासोबत होती का आणि घरात कोणालाच माहीत नव्हतं? विशाल म्हणाला, दामिनीला माहीत होतं आणि तिला सगळं माहीत आहे आम्हा दोघांबद्दल. आई म्हणाली, विशाल अरे रुद्र खूप रागात होता, पल्लवी घरात नाही म्हटल्यावर तो खूप अस्वस्थ झाला होता. विशाल म्हणाला, हो आई मला माहीत आहे, पण तो अलिबागला सुद्धा आला होता काल. आई म्हणाली, मग रे, मग काय झालं? विशाल म्हणाला, आई तो खूप चिडला आहे, मला वाटतं आता वेळ आली आहे आपण त्याच्याशी बोलावं आणि पल्लवीला रीतसर मागणी घालावी. बाबा म्हणाले, ठीक आहे, कधी जायचं बोल, रुद्र नक्कीच आमचं ऐकेल, त्याला तुझा राग येत असावा पण आम्ही आहोत तुझ्या पाठीशी, कधी जायचं सांग. विशाल म्हणाला, आत्ताच निघूया, नाहीतर तो पुन्हा बाहेर गेला तर सापडणार नाही आणि जाऊन उपयोग होणार नाही. आता तो आणि त्याचे आईबाबासुद्धा सगळेच घरी सापडतील. असं म्हणून सगळे निघाले. सकाळी सकाळीच रुद्रच्या घरासमोर आले आणि विशाल गाडी पार्क करत होता. आईबाबा इतक्यात दरवाजात आले, बेल वाजवली. रुद्रनं दरवाजा उघडला आणि आईबाबांना पाहून तो थोडा थक्कच झाला. आईबाबांशी तो सौजन्यानेच बोलणार होता. मग आईबाबा म्हणाले, रुद्र आत येऊ का? रुद्र थोडा नर्वस होऊन म्हणाला, या ना बाबा, आई आत या. ते दोघे आत आले. इतक्यात रुद्रनं विशालला लांबूनच येताना पाहिलं आणि रुद्र त्याच्याकडे चिडून बघितलं आणि विशालनंही रुद्रकडे बघितलं. पुन्हा घाबरून जाग्यावर उभा राहिला आणि रुद्रनं त्याच्या तोंडावर दरवाजा लावला. विशालची आई म्हणाली, रुद्र अरे विशाल बाहेरच राहिला, त्याला आधी येऊ दे, दार नको लावू. आणि रुद्र म्हणाला, आई बाबा मी जरा स्पष्टच बोलतो, तुम्ही दोघे इथे का आला आहात? जर दामिनीचे आई बाबा म्हणून आला असाल तर तुमचं स्वागत आहे, पण जर अग्निहोत्रीची बाजू घेऊन बोलायला आला असाल तर प्लीज असं काहीच करू नका. असं म्हणून त्यानं त्यांना हात जोडले आणि विशालच्या आईबाबांनी एकमेकांच्या तोंडाकडे पाहिलं.
बाबांनी रुद्रच्या खांद्यावर हात टाकला आणि म्हणाले, रुद्र इकडे ये, बस, आधी थोडा शांत हो, मग आपण बोलूया. रुद्र खाली बसला. विशाल अजूनही बाहेरच उभा होता. त्याला तर कळतच नव्हतं की नक्की त्याचा अपराध काय आहे. पल्लवीवर प्रेम करणं हा गुन्हा आहे का माझा? मान्य आहे त्यानं रुद्रला त्रास दिला, पण त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. आणि आता विशालला तो दिवस आठवला ज्या दिवशी त्यानं रुद्रच्या तोंडावर गेट बंद केलं होतं, त्याला घराच्या बाहेर काढून. मग आता आई म्हणाली, दामिनी, रुद्रच्या आईबाबांना खाली बोलाव आणि पल्लवीला सुद्धा बोलव, आज काय तो सोक्षमोक्ष होऊनच जाऊ दे, असं म्हणून आईने रुद्रकडे पाहिलं. दामिनीला आता थोडा धीर आला होता. पद्मिनी सुद्धा येऊन तिथेच उभा राहिली खाली मान घालून. आई बाबा खाली आले. वर पक्ष आणि वधू पक्षाने एकमेकांना नमस्कार घातला आणि आता विशालचे बाबा म्हणाले, रुद्र, विशालला आत बोलव. आणि पद्मिनीनं ते ऐकलं आणि म्हणाली, काय साहेब बाहेर आहेत? आणि चक्क दरवाजा लावून घेतला त्यांच्या तोंडावर. आता रुद्रनं ताईकडे थोडं रागातच पाहिलं. रुद्रची आई म्हणाली, दरवाजा उघड दामिनी आणि विशालला आत बोलाव. आता रुद्रने दामिनीकडे सुद्धा रागात पाहिलं आणि दामिनीला रुद्रनं घातलेली शपथ आठवली. ती जागची हलली नाही. पद्मिनी सुद्धा जागची हलली नाही. मग रुद्रच्या आईने स्वतः उठली आणि दरवाजा उघडला आणि विशालला म्हणाली, आत ये. त्यानं रुद्रकडे पाहिलं, तो तसाच रागात होता. विशालला आत पाऊल टाकू वाटेना. त्यानं पद्मिनीच्या तोंडाकडे पाहिलं आणि तिनं डोळ्यांनीच खुणवलं की आत या. आणि ती नजरेनंच त्याला म्हणत होती, आता तरी बोला घडाघडा, असे किती दिवस मूग गिळून गप बसणार आहात? विशाल आता आत येतच नव्हता. पद्मिनीने विशालला डोळे वटारले आणि विशाल आत आला. रुद्रचे बाबा म्हणाले, विशाल बस. तसा विशाल रुद्र शेजारी जागा रिकामी असताना सुद्धा खूप पलीकडे जाऊन बसला. आणि आता विशालच्या बाबांनी सुरुवात केली, हे बघा, पल्लवी आणि विशाल एकमेकांना पसंत करतात. त्या दोघांचंही एकमेकांवर प्रेम आहे आणि ते आम्हाला माहीत आहे. आमचा मुलगा कसा आहे हे तुम्हाला माहीतच आहे आणि आम्हाला सुद्धा पल्लवी खूप पसंत आहे. आणि असं समजू नकोस रुद्र की आता तिच्या पायाचं ऑपरेशन झाले म्हणून विशाल तिला पसंत करतो, तर तसं अजिबात नाही. तिच्या पायाचं ऑपरेशन झालं नव्हतं तरी विशाल तिला पसंत करायचा. आणि दामिनी लगेच होला हो म्हणत म्हणाली, हो हो, ते बाकी खरं आहे, दादाचं ताईंवर आधीपासून प्रेम आहे. रुद्रनं पुन्हा तिच्याकडे चिडून पाहिलं आणि ती गप्प बसली. आणि आई म्हणाली, रुद्रचे आई बाबा, तुम्हाला आमचा विशाल पसंत आहे ना? बाबा म्हणाले, अहो पसंत नसायला काय झालं, तो हिरा आहे, आम्हाला पसंत आहे. आणि आता विशालची आई पद्मिनीला म्हणाली, पल्लवी बेटा, तुला विशाल पसंत आहे ना?
पद्मिनीनं सुद्धा खाली मान घालून रुद्रकडे एकदा बघितलं, पुन्हा विशालकडे बघितलं आणि म्हणाले, हो, मला ते पसंत आहेत. आता पद्मिनीचं पद्मिनी हे नाव तर ती पाठीमागच पडलं होतं. पल्लवी हे नावच ऐकायची तिला सवय झाली होती. आणि आता हे ऐकून रुद्रचे कान तापत होते आणि त्याला राग येत होता. आणि आता दामिनी त्याच्याकडे बघून मनात म्हणाली, अख्ख्या जगाची संमती मिळून आणि होकार मिळून काहीच उपयोग नाही. रुद्रचा होकार खूप महत्त्वाचा आहे. जोपर्यंत तो होकार देऊन या नात्यावर शिक्कामोर्तब करत नाही तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. आणि विशालचे बाबा हात जोडून रीतसर मागणी घालत म्हणाले, रुद्रचे आईबाबा, आम्ही पल्लवीला आमच्या विशालसाठी मागणी घालायला आलोय, तिचा हात मागायला आलोय आमच्या मुलासाठी. आणि हा शब्द ऐकून पद्मिनीच्या चेहऱ्यावर थोडं हसू उमटलं. हेच तर तिला केव्हाच ऐकायचं होतं. आणि हे ऐकून दामिनी खुश होत म्हणाली, म्हणजे आता कार्यक्रम होणार कांद्या पोह्याचा, मग मी लगेच कांदे पोहे बनवते. आणि रुद्रनं तिच्याकडे चिडून पाहिलं आणि ती त्याची नजर टाळत किचनमध्ये सटकली. विशालचे बाबा म्हणाले, रुद्र, तुझं काय म्हणणं आहे? तू गप्प का आहेस? तुला विशालमध्ये काही उणीव दिसते का? तुला त्याचं काही खटकत असेल तर बोल. आणि रुद्र म्हणाला, बाबा, जरी त्याच्यात काही उणीव नसली तरी मला तो माझ्या ताईसाठी पसंत नाही. आणि हे ऐकून सगळेजण नाराज झाले. आई म्हणाली, का रुद्र, का पसंत नाही तो तुला? रुद्र म्हणाला, कारण ज्या माणसाला इतरांच्या प्रेमाची कदर नाही तो कोणावरच मनापासून प्रेम करू शकत नाही. तो भित्रा आहे, त्याला स्वतःचं प्रेम निडरपणे व्यक्त करता येत नाही. ज्याला प्रेम व्यक्त करताना इतरांचा आधार लागतो तो काय प्रेम करणार? आता सगळेच थोडा वेळ गप्प बसले. बाबा म्हणाले, रुद्र, मान्य आहे की तुला आम्ही सुरुवातीला समजून नाही घेतलं, पण तुझं लग्न झालं ना शेवटी, हे विसरू नकोस. विशालनंच पुढाकार घेऊन तुझं लग्न लावून दिलं. रुद्र म्हणाला, हो, पण त्यासाठी दामिनीला खूप मोठं खोटं बोलावं लागलं. तो तर दामिनीसाठी तामिळनाडू, गुवाहाटी, अमेरिका, इंग्लंडवरून स्थळं घेऊन येत होता. अगदी परग्रहावरून सुद्धा त्यानं दामिनीसाठी स्थळं आणली, पण मी गेटच्या बाहेर बसलोय हे नव्हतं दिसत त्याला. मी गेटच्या बाहेर माझ्या प्रेमाची भीक मागत असताना सुद्धा तो माझ्या नाकावर टिचून स्थळं आणत होता. तेव्हा त्यानं माझ्या प्रेमाची कदर नाही केली. माझ्या डोळ्यातलं अश्रू नाही दिसले. मी दामिनीसाठी किती तळमळत होतो हे नाही दिसलं. आणि आता याला प्रेम बरं झालं, तेही माझ्याच बहिणीसोबत. विशाल आता सगळं गप्प बसून ऐकत होता. रुद्र त्याच्या भूतकाळाचा पाढा वाचत होता आणि विशालला ते सगळं आठवत होतं. रुद्र पुढे म्हणाला, मान्य आहे माझा मार्ग चुकीचा आहे, पण माझं प्रेम तर चुकीचं नव्हतं. प्रेम चुकीचं असूच शकत नाही. प्रेम हे प्रेम असतं, पण जो माणूस इतरांना समजून घेत नाही तो प्रेम करू शकत नाही असं मला वाटतं. विशालची आई म्हणाली, रुद्र, तुझ्या वेळची परिस्थिती वेगळी होती बाळा, आताची परिस्थिती वेगळी आहे. आणि दामिनीला तुझ्याशी लग्न करायला तो परवानगी देत नव्हता, कारण तुझा मार्ग चुकीचा होता. रुद्र म्हणाला, माझा मार्ग चुकीचा असला तरी मी दामिनीला त्याचा काही त्रास होऊ दिला नाही. हवं तर तुम्ही विचारा तिला. आणि माफ करा आई बाबा, पण तुमच्या मुलाची भाषा योग्य नाही.
त्याच्यामुळे माझ्या ताईचं लग्न मोडलं, ती खूप रडली हे मी विसरू शकत नाही. रुद्रचे बाबा म्हणाले, रुद्र आता जुन्या गोष्टी नको उगाळत बसू, त्या नशिबातल्या गोष्टी असतात. रुद्र म्हणाला, का उगाळत नको बसू बाबा? हा माणूस मला डोळ्यासमोर दिसला तरी राग येतो. मला ते सगळं आठवतं. माझी कोणी बहीण असू शकत नाही, माझी कोणी बायको असू शकत नाही, असू शकते ती फक्त रखेल असं म्हणाला होता हा. विचारा त्याला, इतकं मोठं विधान कसं काय केलं माझ्याविषयी? चुकीचा मार्ग निवडला असला तरी मी माणूस आहे, मलाही मन आहे आणि गुन्हेगारांनाही मन असतं अग्निहोत्री. उठसूट तोंडाला येईल तशा शिव्या द्यायच्या नसतात. एखाद्याला जिवारी शब्द लागतील असं बोलायचं. शी, किती गलिच्छ भाषा. याला सभ्य कोण म्हणेल? मला पोलिसांच्या भाषेचा खूप राग येतो आणि एक पोलीस मुलगा मला माझ्या ताईसाठी नवरा म्हणून नकोय. आम्हाला ताईसाठी दुसरा व्यवसाय असणारा मुलगा हवा आहे, पोलीस नको, असं रुद्र विशालकडे रोखून बघत म्हणाला. आणि त्याचं त्याच्या ड्युटीवर प्रेम आहे खूप. मला माझ्या ताईचं कसं होणार मग याची काळजी वाटते, म्हणून आम्हाला हे प्रोफेशन आवडत नाही. आता हे ऐकून तर विशालला तिथून उठूनच जावंसं वाटत होतं. त्याला खूप अपमान होत होता त्याचा. आणि आता त्यालाही वाटत होतं इतकं सगळं ऐकून घेण्यापेक्षा गुपचूप पल्लवीसोबत लग्न केलं असतं तर खूप बरं झालं असतं. पण तो शांत बसून सगळं ऐकत होता. आणि दामिनी म्हणाली, रुद्र आता त्याची ड्युटीच तशी आहे, त्याच्यासमोर माणसंच त्या टाईपची येतात तर तो काय करेल? गुंडांना गुळगुळीत बोलून गोड बोलून चालत नाही रुद्र. रुद्र म्हणाला, मान्य आहे त्याचा व्यवसाय आहे, नोकरी आहे, माझी काहीच हरकत नाही, पण आई बाबा मला माफ करा, या घराशी तुमच्या घराचं दुसरं नातं जोडू शकत नाही. तुमची मुलगी इथे आहे, मी तुमचा जावई आहे, हे एकच नातं बास. अग्निहोत्री फक्त दामिनीचा भाऊ असेल या नात्याने मी त्याचा कायम आदर करत राहील, पण इतर कोणतंच नातं नको आता. ताईसाठी मी एक मुलगा शोधला आहे, लवकरच तिचं लग्न होईल, तुम्ही येऊ शकता. दामिनी आई बाबांना चहा नाश्ता करूनच पाठव. आणि हो, पुन्हा या विषयावर बोलण्यासाठी इथे येऊ नका प्लीज. मला तुमचा अपमान करायचा नाही, पण आता मला एखाद्याचा मानही ठेवायचा नाही, असं म्हणून पुन्हा त्याने विशालकडे रागात पाहिलं. मला जरा काम आहे, मी येतो, असं म्हणून रुद्र निघून गेला आणि पद्मिनी रडतच बेडरूममध्ये गेली. दामिनीने विशालला खुणवलं आणि विशालही तिच्या पाठीमागे गेला. विशालने तिच्या पाठीवर हात ठेवला. तिने त्याचा स्पर्श ओळखला आणि त्याच्या मिठीत जाऊन खूप रडायला लागली. विशाल म्हणाला, नको रडू पल्लवी, सगळं ठीक होईल. पद्मिनी म्हणाली, काय ठीक होईल साहेब, तुम्ही तर एकही शब्द बोलत नाही रुद्रसमोर. आपल्या प्रेमासाठी तुम्ही कसला स्टँड घेत नाही. दामिनी, आई बाबा तुमची बाजू घेऊन बोलतात, पण तुम्ही मात्र गप्प बसता. बघितलं बाहेर रुद्र काय म्हणाला की तुम्हाला तुमचं प्रेम व्यक्त करण्यासाठी आधाराची गरज लागते. इतके डॅशिंग आहात तुम्ही, मग इथे का तुम्ही मागे सरकता? विशाल म्हणाला, अगं रुद्रला हे कळल्यावर काय वाटेल, कारण मी खूप त्रास दिला आहे त्याला, मी त्याचा खरंच खूप मोठा अपराधी आहे असं मला वाटलं, म्हणून मी गप्प आहे. आणि तुला सांगू का, आता त्याच्या मनातली सगळी भडास निघाली असेल बघ, तीच निघायची मी वाट बघत होतो. तो तापट आहे आणि त्याच्यातला जमदग्नी शांत होण्याची वाट बघावी लागेल आपल्याला. पद्मिनी त्याला दूर ढकलत म्हणाली, जा तिकडे, अजूनही वाटच बघायची का?
इतक्यात त्यांना दुसरं स्थळ आणू द्या आणि मला शपथ वगैरे घालून त्यांना बोहल्यावर उभा करू द्या. तरीही तुम्ही वाटच बघणार का? विशाल म्हणाला, मग काय करायचं सांग. सगळे तयार आहेत, पण तुझा भाऊ तेवढा तयार नाही. पळून जाऊन लग्न करशील? आणि पद्मिनी गप्प बसली. विशालनं तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, हे बघ, हेही तुला मंजूर नाही. मग वाट बघण्याशिवाय मी आणखीन काय करू शकतो तूच सांग. पद्मिनी म्हणाली, कसं करू पळून जाऊन लग्न? त्याच्या इच्छेविरोधात. लहान असला तरी वडिलांसारखं प्रेम करतो माझ्यावर. माझ्यासाठी त्यानं खूप काही केलं आहे. त्याला दुखवून मी सुखी कशी होऊ साहेब? माझ्या आनंदासाठी मी त्याचा शब्द मोडू शकत नाही. विशाल म्हणाला, मग तुझी काय इच्छा आहे बोल. मी माफी मागू का त्याची? मी तेही करतो. पद्मिनी म्हणाली, तुम्ही काहीही करा, पण तुम्हीच रुद्रचा रुसवा घालवायचा. आणि आता खबरदार जर रुद्रची भीती वाटते असे म्हणालात तर. तोही माणसासारखा माणूसच आहे ना? आणि विशाल थोडासा मिश्किलपणे हसत म्हणाला, खरं तर आता मला रुद्रपेक्षा तुमची जास्त भीती वाटते. तू सुद्धा काही कमी चिडकी नाहीस हा पल्लवी. आणि ती त्याच्या मिठीत गेली आणि त्याच्या छातीवर लाडाने बुक्की मारत म्हणाली, आता तुम्ही बोलताच असे की मला राग आला. विशाल म्हणाला, बोल बोल, बाहेर तुझा भाऊ नको नको ते बोलला आणि आता तू आतमध्ये बोल. आणखीन काय काय ऐकायला मिळेल काय माहीत, पण मला लग्न होईपर्यंत ऐकून घ्यावंच लागणार आहे. आणि काय ग, त्यानं जर स्थळ आणलं तुला तर खरंच करशील लग्न? रुद्रनं शपथ वगैरे घातली तर काय करशील? कारण अशा वेळी असंच इमोशनल ब्लॅकमेल केलं जातं मुलींना. पद्मिनी म्हणाली, हे सगळं होण्याच्या आतच तुम्ही काहीतरी करायचं आहे. मी फक्त तुमच्याशी लग्न करणार आहे एवढं लक्षात ठेवा. आता बाहेर रुद्रचे आईबाबा विशालच्या आईबाबाला म्हणाले, खूप बोलला ना रुद्र, माफ करा, पण त्यालाही तितका त्रास झाला आहे म्हणून तो चिडला. पल्लवीचं लग्न मोडलं तेव्हा त्याला खूप मनस्ताप झाला होता. मीही सगळा दोष रुद्रला दिला होता, त्याच्याशी बोलत नव्हतो आणि त्याच्या मनात विशालचा तो राग आहे. तो अजूनही त्याच्या मनातून गेला नाही, पण आता तो विशालचा रिस्पेक्टच करतो. अहो, विशालला गोळी लागली होती तेव्हा रुद्रनं त्याची खूप सेवा केली होती. आम्ही बघितलं आहे ना स्वतःच्या डोळ्यानं. त्यामुळे तुम्ही त्याच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका. तोही तुमचाच मुलगा आहे असं समजून त्याला माफ करा आणि त्याच्यावर रागवू नका. आपण सगळे एकाच घरातले आहोत असं समजा. विशालची आई म्हणाली, आम्ही समजू शकतो, त्याचा राग नाही आला मला, पण त्याचा राग केव्हा जाईल काय माहीत. आता विशाल आणि पल्लवी तयारच आहेत, प्रॉब्लेम कुठेच नाही, पण रुद्रही तयार असता तर खूप बरं झालं असतं. म्हणजे कसं सगळं समाधानाने पार पडलं असतं नाही का? रुद्रची आई म्हणाली, तुम्ही नका काळजी करू, आम्ही त्याला समजावतो, थोडे दिवस जाऊ द्या. दामिनी म्हणाली, आई बाबा आपण सगळेच प्रयत्न करू रुद्रचा रुसवा घालवायला, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आता तो खूप बोलला आहे म्हणजे त्याचा राग त्यानं व्यक्त केलाय, आता तो शांत होईल असं म्हणून ती आत गेली. तर इकडं विशाल आणि पद्मिनी एकमेकांना मिठीत घेऊन बसले होते. दामिनी म्हणाली, वा वा, बाहेर तुम्हा दोघांसाठी अख्खं रणांगण पेटलं आहे आणि मी रुद्रचा काल मारसुद्धा खाल्ला दोघांसाठी, आणि तुम्ही दोघं मात्र इथे देवाला साक्षी मानून तू मुझे कबूल मैं तुझे कबूल असं म्हणत आरामात एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करताय का? तसे ते दोघे दूर झाले. पद्मिनीने डोळे पुसले आणि त्या दामिनीला म्हणाली, खरंच दामिनी, तुला काल मारलं रुद्रनं? दामिनी गालाला हात लावून म्हणाली, खूप जोरात, अजून गाल दुखतोय. काल किती फोन करतो तुम्हाला, तुम्ही घेतलाच नाही, इतके मशगूल झाला होता तिकडे जाऊन. विशाल म्हणाला, तिकडचं जाऊ दे, पुढे काय करायचं सांग. दामिनी म्हणाली, आता काय, रुद्रचा राग घालवायला हवा दादा, तू प्रयत्न करायचे आहेत, आम्ही प्रयत्न करून उपयोग नाही. विशाल म्हणाला, ठीक आहे, मी बोलतो त्याच्याशी, पण जर एक दोन वेळा सांगून त्यानं नाही ऐकलं तर पल्लवी त्याला बेड्या ठोकून जेरबंद करेन आणि मग तुझ्याशी लग्न करीन त्याच्यासमोर, आत्ताच सांगतोय. आणि त्याच्यातला तो धाडसी पोलीस पाहून पद्मिनी म्हणाली, साहेब पोलीसची भाषा नको हो बोलू तुम्ही, रुद्रला राग येतो. बाहेर तो काय म्हणाला ऐकलं ना तुम्ही? विशाल म्हणाला, मग काय करू मी, जर त्याला मला पसंतच करून घ्यायचा नसेल तर? दामिनी म्हणाली, थोडा विचार करूया आपण दादा, नको काळजी करू. मग आता सगळे गेले. संध्याकाळी रुद्र परत आला, डायनिंग टेबलवर बसला. पद्मिनी आलीच नव्हती जेवायला. रुद्र तिला बोलवायला गेला. तिचा हात हातात घेऊन म्हणाला, ताई मी तुझ्यासाठी त्याच्यापेक्षा चांगलं स्थळ आणेन, त्याला विसरून जा. पद्मिनी म्हणाली, रुद्र त्यापेक्षा तू एक काम कर, तुला ते पसंत नाहीत ना तर तू माझ्यासाठी स्थळही आणू नकोस, एवढा उपकार कर माझ्यावर. आणि पुन्हा जर का तू कोणाचं नाव घेतलं तर याद राख, तुला ते पसंत नाहीत हा मुद्दा मला पटतोय, कारण त्यांनी तुझ्यासोबत केलेलं वर्तन तुला आवडलं नाही आणि मी तुझ्या मताचा आदर ठेवून जोपर्यंत तू होकार देत नाहीस तोपर्यंत लग्न करणार नाही. पण माझं त्यांच्यावर प्रेम आहे आणि कायम राहील. मी इतर कोणाशीच लग्न करणार नाही आणि कोणाचीच होणार नाही. इतर कोणासमोर माझं नाव घेतलेलं मला चालणार नाही. त्यामुळे स्थळ आणण्याच्या फंदात पडू नकोस. तुला साहेब पसंत पडतील तेव्हा होईल लग्न, आणि जर समजा तुला ते आयुष्यभर नाही पसंत पडले तर आम्ही दोघेही आयुष्यभर असेच बिनलग्नाचे राहू. आणि माझा हा शेवटचा निर्णय आहे. आता तू जा आणि जेवण कर, मला भूक नाही, असं म्हणून तिने दरवाजा लावून घेतला. रुद्रसुद्धा नाराज झाला, तोही नाही जेवला आणि तो वर गेला. दामिनी म्हणत म्हणाली, बहुतेक आता वेळ आली आहे रुद्रला दादाचं ताईंवर किती प्रेम आहे लहानपणापासून हे सांगण्याची, आणि मी ताईंची ओळख का लपवून ठेवली हे सांगण्याची सुद्धा वेळ आली आहे. असं म्हणून ती रुद्रला म्हणाली, रुद्र मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तो चिडून म्हणाला, तुझ्या भावाचा विषय असेल तर मला काहीही ऐकायचं नाही. दामिनी म्हणाली, माझ्या भावाचा नाही, तुझ्या बहिणीचा विषय आहे आणि विषय लहानपणापासूनचा आहे, तुझ्या लहानपणाचा आहे, ताईंच्या माझ्या लहानपणाचा आहे. आणि हे ऐकून रुद्र चकित होऊन तिच्याकडे बघू लागला. आता विशालचं लहानपणीचं पद्मिनीवरचं प्रेमाचं सत्य ऐकून तरी रुद्रचा निर्णय बदलेल का हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की सांगा. Thank you.